हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर काल आला होता आम्ही पसारा घेऊन. पसारा म्हणजे सगळा पसारा भटीवून आणला होता. तर ह्या रूममध्ये टाकला, मध्ये आणून पसारा सगळा पसारा. तर ह्या रूममध्ये सगळा बसला. किती मोठी रूम आहे, कशी रूम आहे, म्हणजे माझी घरची रूम एक मला स्पेशल रूम आहे मला, ती दाखवतो तुम्हाला आज रूम. म्हणजे किती पसारा बसला ह्याच्यामध्ये, काय काय नव्हतं नेलं, काय काय राहिलं ठेवलं होतं इथं आणि काय काय नेलं होतं ते सगळं तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा, ही रॅक होतं लग्नात भेटलेलं मला. लग्न झालं होतं तेव्हा रॅक ही आणलं होतं. ते ही रॅक ही नव्हतं नेलं आम्ही, रॅक इथंच ठेवलं होतं इथं घरी. पुन्हा ही मोठा डबा नव्हता नेला, ही घरी ठेवला होता. बाकीचं ते सगळं नेलं होतं. गॅस ही नेला होता, ही हांडे नेले होते, ती नव्हता हांडा नेला. पुन्हा ही गॅस ही नेला होता. पुन्हा ती उकळ नेलं होतं. उकळ म्हणजे ती शेंगदाणे मिरच्या हे कुटायचं ती नेलं होतं. बाकीचं ही जेवढे लागणाऱ्या वस्तू आहेत ती डबे डुबे नेले होते. पुन्हा ही कपाट इथंच होतं. हे कपाट नव्हतं नेलं, कपाट असंच इथं होतं. कपाटामध्ये कपडे ही वगैरे लिहायचे ही सगळे इथंच होतं कपाट. कपाट पुन्हा मग कूलर नेलं होतं आम्ही. तरी दरवाजा आहे ह्या रूमचा. दरवाजा म्हणजे छोटा दरवाजा आहे, पहिला पुराणा दरवाजा म्हणजे लाकडाचा, लाकडाचे दोन तलपी दरवाजा आहे ही रूमला माझ्या. तर ही छोटीशी रूम आहे म्हणायचं, 4-5 पत्राची रूम. पहिले 10 फुटी पत्र होते. ही एक आडू आहे. आडू असल्यावर पुन्हा मग मी काय केलं होतं, ही घरात कॉड दिला होता लग्नाला मला, तर त्याचा मी माळा बनविला इथं गजं फिजं ठोकून खालून पुन्हा तारानं बांधून तिकडं काय टिकविला आहे माळा, ह्या साईडला टिकविला आहे. तर ही माळा असा तयार केला, ह्याच्यावर आतरून पांघरून हे ठेवतो आम्ही वरी सगळं. पुन्हा ही थोडं छोटंसं कपाट आहे, ह्याच्यामध्ये सगळं सामान. इकडं काय एवढी भीत आहे, एवढंही मी बसलो होतो आता ही जागेवर. इथं सगळं म्हणजे छोटीशी रूम आहे म्हणायचं माझी, छोटीशी, लय मोठी बी नाही लय छोटी बी नाही, म्हणजे आम्हाला तिघाला पुरती म्हणायचं. तरी पण थोडीफार अडचण होती म्हणायचं, जास्त नाही, थोडीफार अडचण होती या, जास्त नाही होत तेवढी. तर कसं आहे, पाऊस पिऊस आला किंवा काही पाहुणे रावळे आले तर मग तर अवघडच होते. म्हणजे लय छोटी पडती रूम ही आम्हाला. पाहुणे रावळे जर आले की लय अवघड होतं या. पाहुणे रावळे आले की मग तिकडं पलीकडे एक रूम आहे घरची, तिकडं मग ती बी एखाद्या दिवशी दाखवतो. सगळं घर मी तुम्हाला दाखवतो एखाद्या दिवशी, किती रूम आहेत. सध्या तर ही माझी रूम आहे. तर आम्हाला सगळं टोटल रूमा तीन आहेत. तिकडे पलीकडे बाहेर इकडे इकडल्या साईडला एक आहे, इकडल्या एक साईडला आहे. ती पुन्हा नंतर दाखवतो तुम्हाला मी. मला कारण पाय ना आता काय इकडे इकडं चालाई नाही गेले. तिथं जरा पायऱ्या आहेत दोन तीन, त्या पायऱ्यामुळं इकडे इकडं जाया येत नाही. त्याच्यामुळं मग पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मी ती सगळ्या रूमा, दोन्ही बी पलीकडल्या, थोडं पटांगण. आता मी घरातच बसून आज पायाचं सुजलं होतं म्हणून मी आज काय बाहेर हिंडा येईना ना काय नाही. पायाला ती पट्टी सोडली आणि ती बांधल्या पायाचं, कारण का तर त्याच्यामध्ये ही झालं होता, पू झाला होता, त्याच्यामुळं ती दुखायला लागले. <coughs> जरा बी चालले की दुखायला लागले ती. त्याच्यामुळं म्हणलं आता बसूनच हे करावं व्हिडिओ. म्हणलं आता भटीवरली बी नाहीत व्हिडिओ, आता घरचेच व्हिडिओ इथून पुढं. म्हणलं चहा पी करायला लावावा बायकोला. आता चहा आहे, 4 वाजलेत आता संध्याकाळची. नाही नाही म्हणलं तरी 4:15, 4. घडीत बी काय चल नाही गेली घडी ती पण. घडीला काय झालं की शेल संपाला आहे, त्याच्यात वाजायले 6, 6 वाजून ती काय दिसेना गेली अंधार असल्यामुळं. 6 वाजून नाही नाही म्हणलं तर 5-6 मिनटं झाले त्या घडीमध्ये. आता वाजायलेत खरे नाही नाही म्हणलं तर 4 वाजून 5 मिनटं झालेत म्हणायचं. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब करा, लय मोठं होईल व्हिडिओ. आता काय घरातला व्हिडिओ काय एवढा ही नाही विशेष. पुढल्या बारीस तुम्हाला सगळं घर दाखवितो बाहेरून मधून. Thank you video बघितल्याबद्दल धन्यवाद. मला सबस्क्राईब लाईक करा. Thank you.